चुपती चलती गर्मियों का मौसम आया आया, नींबू सरबत पीने का वक्त आया. Welcome social media family. तर आपण जेवढं ऑनलाईन फेमस आहे तेवढं ऑफलाईन म्हणावं असं नाही. आपण अं, कायम व्हिडिओ तुम्ही बघत असता कस्टमर आलेली आहे, पण कस्टमर नसताना म्हणलं तास दोन तास आम्ही बसलेलो असतो. असं कधी येतं कधी आले, अचानक गर्दी होती, नाहीतर कोण नसतंच बऱ्याच वेळ. असंच बसलो तर मग म्हणलं एखादा ब्लॉग तरी बनवावा. गाड्या येत जात आहेत, काही जण बघत जात आहेत, काही जण कधी कधी हात दाखवतात, हाक मारतात, माघारी तुम्ही सांगतात. असंच दिवसभर आपलं सकाळ साडेसात आठ वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजता आपण दिवस घालवत असतोय. एखाद दिवशी कस्टमर असते फुल, एखाद दिवशी काय एवढं म्हणावं असं कस्टमर नसतंय. बघू आता. चुपती चलती गर्मियों का मौसम आया. सरबत आहे आपल्याकडं, ताक आहे, भजी आहे, रेडी आहे, पण कस्टमर नसते. आणि काय काय वेळी एखादी वस्तू तयार नसते तेव्हा त्या वस्तूसाठी कस्टमर आलेलं असते, असं होतं. बऱ्याच वेळा असं झालेलं आहे.